नमस्कार मित्रांनो, Sunil Garandwal युट्यूब चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, हे बघा उद्यान आहे बघा, बिर्ला उद्यान म्हणून आहे बघा, बिर्ला मंदिराच्या बाजूला. नेमकं तुम्हाला बिर्ला मंदिर दाखवलं तुम्ही. असं निसर्गरम्य वातावरण बघा. खूप मोठं भव्य उद्यान आहे बघा. हे बघा मित्रांनो, बिर्ला उद्यान म्हणून हे प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध बघा मित्रांनो. त्या आमच्या ताई पण आलेल्या बघा आमच्यासोबत. ताई आहे, भासा आहे, भाची आहे. त्यांना म्हटलं चला उद्यान फिरून येऊ आपण. तर मित्रांनो, Sunil Garandwal युट्यूब चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे बघा मित्रांनो. आज तुम्हाला घेऊन येत आहे उद्यानामध्ये. उद्यान बघा मित्रांनो, खूप मोठं उद्यान आहे बघा, खूप प्रसिद्ध उद्यान आहे. बिर्ला उद्यान म्हणून नाव त्याचं खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. Sunil Garandwal युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा मित्रांनो, खूप मोठं उद्यान आहे बघा. मुंबई अशा ठिकाणी उद्यान बघा हे. आणि इथं लाखोच्या संख्येनं भाविक येत असतात बघा उद्यान बघण्यासाठी. हे बघा, जाण्या त्यांचं चालूच आहे बघा. एकदा आले की मुंबई येथे या उद्यानाला भेट द्या बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, खूप मोठं उद्यान आहे बघा. बिर्ला उद्यान खूप प्रसिद्ध आहे बघा मित्रांनो. तुम्हाला उद्यानाचे निसर्ग वातावरण दाखवतो बघा मित्रांनो. निसर्गरम्य वातावरण बघा. हे झाडी, काय झाडे, काय डोंगर, काय दऱ्या, किती जबरदस्त पैकी निसर्गाचं सौंदर्य इथं खुललेलं आहे बघा मित्रांनो. आणि हे बघा, लहान लेकरांसाठी असं बोर होऊन येऊन असं काही स्टॅच्यू स्टॅच्यू लावून दिले बघा मित्रांनो. असं खूप दिमाखाना उद्यानाचं संवर्धन केलं बघा मित्रांनो. आणि इथे लांबून लांबून लोक येतात बघा. भाविक इथे लांबून लांब येतात बघा. पर्यटक भरपूर इथे येतात बघा उद्यान बघण्यासाठी. खूप प्रसिद्ध उद्यान बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा, पर्यटक इथे बसलेले बघा. कोणी वटाणा खातं, कोणी फुटाणे खातं. खूप खूप निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये हा उद्यान आहे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि एक वेळेस अवश्य मित्रांनो, मुंबई येथे मुंबई कल्याण हायवेवर उद्यान बघा हे. बिडला गेट जवळ बिडला मंदिर म्हणून मंदिराच्या बाजूलाच बघा उद्यान आहे. हे बघा मित्रांनो, पर्यटक आलेले बघा. हे बघा, लहान लेकरांसाठी खेळूक नाही बघा इथं. असं इथं बोर व्हायचं काम नाही लहान लेकरांना बी. सहकुटुंबासहित येऊ शकता मित्रांनो.
हे बघा, पर्यटक इथं आनंद घेत आहे उद्यानातून. खूप चांगल्या प्रकारे उद्यानाचं निर्मिती केली बघा मित्रांनो. हे बघा, निसर्गरम्य वातावरणामध्ये हे उद्यान उभे राहिलेले बघा. पर्यटक पण इथं पर्यटकांची खूप गर्दी असते बघा. विशेष म्हणजे संडेला पण चांगली गर्दी असते बघा. लहान मुलांना शाळेत सुट्टी बी असते, पालकांना बी असते आणि सहकुटुंब येतात बघा इथं उद्यान बघण्यासाठी मित्रांनो. बघू शकता परत एकदा उद्यानाचं बघा मित्रांनो. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये उद्यान इथं उभं राहिलं बघा मित्रांनो. बघू शकता इथं पुतळा बघा, त्यांचं नाव काही माहित नाही मला, पुतळा आहे त्यांचा इथं बघा मित्रांनो. तुम्हाला त्यांचा पुतळा दाखवून देतो बघा. त्यांचं काही नाव मला माहित नाही अजून, मी नवीन आलो बघा मित्रांनो इथं. बघू शकता अतिशय चांगले वातावरण. इथं आले की मन हलकून जातं मित्रांनो. इथं शावर असते बघा पाण्याचे, पण आता सध्या हे पावसाळ्यामुळे शावर बंद आहे बघा. असं आकर्षण इथं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. खूप चांगलं आकर्षण आहे बघा, आकर्षित आहे बघा हे उद्यान. आणि इथे लांबून लांबून पब्लिक येते बघा मित्रांनो हे बघण्यासाठी. इकडे बघा, इकडे पण पर्यटक आलेले यांचे बी बघा. इथे एक भरपूर पर्यटक आले बघा आणि अतिशय निसर्गरम्य उद्यान आहे बघा मित्रांनो. एक वेळेस आले की मुंबई येथे बघा, कल्याण मुंबई हायवेवर बघा, बिर्ला मंदिरा शेजारीच बघा बिडला उद्यान म्हणून बघा मित्रांनो. वॉटर पार्क पण आहे बघा इथं पण आहे. पावसाळ्यामुळे वॉटर पार्क सध्या बंद आहे. आणि इथे बघा मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्यदैवत असलेले पहा छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य दिव्य अशी मूर्ती बघा मित्रांनो. त्यांच्यामुळं आज भारत देश हा हिंदू राष्ट्र म्हणून ओळखला जातो बघा मित्रांनो. त्यांचं खूप मोठं कार्य बघा मित्रांनो. सूर्याची आणि त्यांची बरोबरी करता येणार नाही मित्रांनो.
खूप चांगल्या प्रकारे ते उद्यान साकारलं आहे इथं. आणि मी आता गेटकडे चाललो बघा मित्रांनो परत. बघा, खूप चांगल्या प्रकारे झाडे बघा इथे. आणि एक वेळेस आले तर नक्की भेट द्या मित्रांनो. आणि Sunil Garandwal युट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो चांगल्या प्रकारे. मी आता गेटकडे चाललो. हे बघा, इकडे पर्यटक पण आलेले बघा, फोटोचा आनंद घेऊ लागले. फोटोचं सेशन झाले त्यांचं. आणि बघितलं मित्रांनो, मी स्वतः शूटिंग घेतलेलं आहे बघा, ब्लॉग बनवलेला माझ्या Sunil Garandwal युट्यूब चॅनलवर. आणि बघू शकता, माझा आता जेमतेम ब्लॉग बनवणं पूर्ण झालेला आहे. तरी मी माझी मित्रांनो रजा घेतो. धन्यवाद.